मुलांचतीफीन काय करायचा रोज रोज, म्हणून आज अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असा नाश्ता करून दाखवणार आहे. जे मुलं तुमचे भाज्या खात नाही ना, त्या भाज्यांचा आपण यामध्ये उपयोग करणार आहे. चला झटपट व्हिडिओला आपण आता सुरुवात करू. इथे रवा घ्यायचा आहे. रवा मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, जाडा रवा असेल तर बारीक करू शकता, परंतु इथे बारीक रवा घ्यायचा, एक वाटी घेतलेला आहे. आणि तो रवा आता एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. झटपट होणारी रेसिपी आहे आणि पटकन तुम्ही दहा मिनिटामध्ये हा नाश्ता करून देऊ शकता. सकाळी कसं आपल्याला घाई असते आणि घाईच्या वेळेस आपल्याला काय करायचं सुचत नाही, म्हणून तशाच पद्धतीचा हा नाश्ता आहे. आणि त्यामध्ये आपल्याला दहीसुद्धा टाकायचं आहे. पाऊण वाटी दही तुम्ही टाकू शकता किंवा सारख्याला सारखंसुद्धा दही टाकू शकता. आणि दह्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं, कारण आपण रव्याचा उपयोग केला ना, म्हणून दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. तोपर्यंत बाकीची तयारी करायची. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आपल्याला आणि त्याला बारीक करून घ्यायचं. आता माझ्याकडे गाजर होतं म्हणून मी गाजर थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे किसणीने किसून घ्यायचं आपल्याला. आणि नंतर एक बटाटा होता माझ्याकडे, तो मी उकळून ठेवलेला होता म्हणून तो सुद्धा किसून घेतलेला आहे. इथे तुम्ही कच्च्या बटाट्याचा सुद्धा वापर करू शकता, परंतु मी इथे उकडलेल्या बटाट्याचा वापर केलेला आहे. आणि आता दहा मिनटं झाल्यानंतर बघायचं, आपला पूर्ण रवा छान मुरलेला आहे. बघा असा सॉफ्ट आणि सुंदर झालेला आहे, परंतु त्यामध्ये आपल्याला पाणी टाकावं लागेल. पाणी अंदाजानुसार आपण त्यामध्ये पाणी टाकायचं. नंतर जे आपण किसून घेतलेलं होतं गाजर किसायचं, बटाटा किसून टाकायचा. तुम्ही त्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, बाकीच्या भाज्यासुद्धा त्यामध्ये टाकू शकता हेल्दी करण्यासाठी, परंतु माझ्याकडे जे होतं मग त्याच्यातच मी केलेलं आहे. आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आपल्याला. सगळं जिन्नस आपल्याला पूर्ण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मुलं जर भाज्या खात नसेल तर तुम्ही असं काहीतरी करून देऊ शकता. आणि त्यामध्ये मीठसुद्धा टाकायचं आहे. मीठचा व्हिडिओ माझा मीठ झालेला दिसत आहे. आणि नंतर सगळे शेवटी मग काय करायचं, इनो टाकायचं आपल्याला. इनो टाकून प्लेटला तेल लावायचं आहे आणि पटकन प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि वरून थोडंसं टेस्ट येण्यासाठी म्हणून मिरची भुरभुरायची. आणि कुकरमध्ये आपल्याला चांगलं वाफवून घ्यायचं आहे.
इथे आपण भाज्या वापरून ढोकळा करत आहोत रव्याचा. आतापर्यंत आपण नुसत्या रव्याचेच ढोकळे केलेले आहे आणि खूप टेस्टी आणि चांगला पण लागतो खायला. नंतर थंड झाल्यावर आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे. अतिशय दहा मिनिटामध्ये होतो, काही जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि मुलं मुलांना तर असे पदार्थ आवडतातच. आणि नंतर काप करून घ्यायचे आणि एका साईडला फोडणी करायची. तेल, मोहरी, जिरं आणि तीळ, कढीपत्त्याची पानं, बस अशीच फोडणी करायची आपल्याला आणि त्यावर टाकून द्यायची आहे. बघा, टिफिनसाठी अतिशय बेस्ट असा हा नाश्ता झालेला आहे आणि तुम्ही पटकन करून देऊ शकता. कितीही सकाळची जरी घाई राहिली ना, तुम्ही दहा मिनिटामध्ये हा नाश्ता तयार होतो आणि याला काहीच वेळ लागत नाही आणि मुलंसुद्धा तुमचे टिफिन फिनिश करून येतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर समजा पहिल्यांदाच असेल तर तुम्ही मला सबस्क्राईब करा. बघा, अतिशय सुंदर आणि जाळीदार झालेला आहे. खूपच सुंदर होतो हा ढोकळा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशा छान छान रेसिपी बघायची असेल Anita's Gruhini Kitchenला सर्च करा आणि सबस्क्राईब करा.